देडगाव माका पाचुंदा परिसरातील श्री क्षेत्र पावन महागणपती येथे उत्सवास सुरुवात. नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात aamhinewaskar news live channel. Newasa तालुक्यातील बालाजी देडगाव पाचुंदा माका मलहिवरा परिसरातील श्री क्षेत्र पावन महागणपती देवस्थान येथे दरवर्षीप्रमाणे गणेश चतुर्थीनिमित्त उत्सवास सुरुवात झाली आहे. शांतिब्रह्म गुरुवर्य भास्करगिरी महाराज, स्वामी प्रकाशानंदगिरी महाराज, महंत सुनीलगिरी महाराज व गाथामूर्ती ह.भ.प. सुखदेव महाराज मुंगसे यांच्या आशीर्वादाने हा सोहळा संपन्न होतो आहे. दररोज अन्नदान, भजने, हरिजागर व गणपतीरायाची आरती व विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. ज्ञानदेव रक्ताटे, नवनाथ महाराज तांबे, ॲडव्होकेट कुणाल शिंदे, विजयराव चेडे, ह.भ.प. पांडुरंग महाराज रक्ताटे, विश्वास हिवाळे, सोपान मुंगसे, अशोक चोपडे, मुक्ताचंद, पोपट वाघमोडे, सोपान पांढरे, मळू वाघमोडे, गोरक्षनाथ मुंगसे, ज्ञानदेव तिडके, सारंगधर तिडके, लक्ष्मण मुंगसे सर, दादा वाघमोडे, भिवाजी वाघमोडे, बन्सी मुंगसे, विठ्ठल कदम, संपत मुंगसे, मारुती दारकुंडे, वाघमोडे मेजर, लहानू कांदे chairman, Ganesh Bansode, Haribhau Devkate, Pandharinath Bansode, Shivji Bansode chairman, major Navnath Kute, major Lokhande Ahmednagar, Vilasrao Mungse, Shivajirao Kade, Lal Bahadur Kokare साहेब या अन्नदात्यांनी दररोजच्या पंक्तीचे आयोजन केले आहे. मंगळवार दिनांक 17 रोजी तारकेश्वर गडाचे मठाधिपती महंत आदिनाथ महाराज शास्त्री 9 ते 11 काल्याचे कीर्तन होईल. यानंतर सरपंच चंद्रकांत मुंगसे, चेअरमन बाबासाहेब मुंगसे, कांदा व्यापारी गणेश मोटे यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी भाविकांनी जास्तीत जास्त या सोहळ्याचा लाभ घ्यावा असे आवाहन देवस्थानच्या वतीने करण्यात आले आहे. सोहळ्यासाठी देवस्थानचे अध्यक्ष संभाजी मुंगसे, बन्सी आप्पा मुंगसे, आदिनाथ कुटे, भाऊसाहेब मुंगसे, नवनाथ रक्ताटे, देवराव टांगळ, देवीदास रक्ताटे, विश्वास हिवाळे, गणेश बनसोडे, संजय मुंगसे व आदी विश्वस्त परिश्रम घेत आहेत. आम्ही नेवासकरसाठी प्रतिनिधी युनुस पठाण. यावेळी देवस्थानचे तज्ज्ञ विश्वस्त अशोकराव मुंगसे यांनी देवस्थानची माहिती दिली. तर पाहूया.
मी अशोकराव मुंगसे, श्री क्षेत्र पावन गणपती देवस्थान विश्वस्त. आज आपल्या या देडगाव माका पाचुंदा हिवरा या भक्तसेवा मंडळाच्या वतीनं आपल्या या पावन गणपती देवस्थानमध्ये आज उत्सवाचा पाचवा दिवस आहे. प्रत्येक दिवशी आपल्या देवस्थानमध्ये सकाळी महाआरती होती, त्याच्यानंतर दुपारी 4 वाजता आरती आणि महाप्रसाद आणि त्याचप्रमाणे भजनाचा कार्यक्रम हा दररोजच्याप्रमाणे नेहमी चालू असतो. तर अजून नवीन नवीन असे या उत्सवाच्या निमित्तानं वृक्षारोपण चालू असते. त्याचप्रमाणे आपला हा परिसर निसर्गरम्य होण्यासाठी सर्व भाविक भक्त चांगल्या पद्धतीनं मदत करतात आणि या देवस्थानला नवसाला पावणारा गणपती अशी संज्ञा आहे. तर आपल्याला या शेवटचा कार्यक्रम हा काल्याचा कार्यक्रम असतो आणि या काल्याचा कार्यक्रम आपले हरिभक्तपरायण आदिनाथ महाराज शास्त्री यांचा काल्याचा कीर्तन होणार आहे. तरी जास्तीत जास्त भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी मी सर्व भाविक भक्तांना नम्र विनंती करतो.